किती पडले तो? पक्ष्यांची किलकिलाट चालू आहे. हा, फिरून चाललो होतो घरी, म्हटलं बोरं घेऊन जाऊ, भोगीची भाजी बनवायची आहे ना. आत्ती
पुन्हा अजून म्हणलं
टोपी भरली एवढी गच्च. चला. नाही नाही घेते. विहिरीतलं पाणी खाली गेले वाटतं, दिसत सुद्धा नाही.
आंब्याचा मोहर हे करी.
आंब्याला मोहर आहे तिकडून, पलीकडनं नको जायला, पाय घसरतात, तिकडूनच जाऊ.
कुणावर पाय घसरत्यात?
तिथं बघा मोहर लागलं, आंबे कसे लागले. चला चला लवकर आत्ती, बोरं खायला लागलं सकाळी सकाळी. <laughs> मी पण खाल्ली 2-3. निघालोय फिरून घरी आता. आज जरा उशीर झाला घरी जायला, बोरं गोळा करत बसल्यामुळं. Welcome back to my channel. तुम्हा सर्वांना भोगी सणाच्या खूप खूप शुभेच्छा. आमची सकाळी सकाळी तयारी चालू आहे भाजी बनवायची भोगीची. सकाळी बाकीचा स्वयंपाक आवरून घेतला जरा, मुलांचं वगैरे खाऊ पिऊच बघितलं नाही, मग आत्ता लागले मी स्वयंपाकाला. भाजी घ्यायला आले इकडं बाहेर, आस्था पण आले, अजून आस्थाची आंघोळ झाली नाही. बघू कुठे आस्था. ओ <laughs> आंघोळ कोण करायचंय? आंघोळ मी ना.
मी
चला भाजी घेऊया आपण पटकन आणि लवकर तयारी करू मग. आता भाजी काढते इथली मी. मस्त आले ना पालक, कोथिंबीर, हरभऱ्याची भाजी इथंच आहे सगळं जवळजवळ, थोडं थोडं लागायची तेवढी घेते काढून, बाकीची तर घरात आहे सगळी.
ते खराब होते
होते ना. बरं बरं.
असं नीट ठेवल्यावर खराब होते. दिसतंय दिसतंय हे तर होत्या खड्ड्यात होते.
काय दिसतंय का?
आणि तुम्ही
ठीक आहे अजून.
काय करताय?
हा,
तुम्ही काय करताय?
मी होय.
हा, उन्हात.
उन्हात दिदू काय करते बघ की, वांगी घ्यायचं एक.
काय करते?
भाजी करते ग बाळा.
सगळे दिसत होता.
कुठं आहे? हाय हाय एक तरी.
सगळे आणलं होते.
हा
तुम्ही सगळे आणलं होते.
होय का? मग काय अजून करायचे? चल येतो का माझ्याबरोबर? भाजी आणायला पलीकडे जायचं, भाजी आणायला. हा
सांग.
मग तिकडची भाजी घेऊन येते मी, मेथीची तेवढी आणते पटकन. आलो इकडं खाली आता मेथीची भाजी घ्यायला मोसंबीमध्ये. या लवकर असता
वरनं बघायला दिसते.
दिसते की, ये पटकन.
मम्मा.
ओ इथली घेऊया आपण भाजी. थांब,
हा. मस्त चाल करू मम्मा. मस्त चाल की.
कोथिंबीर घेतली तशी तिकडं.
ये तुझे सगळं तोडून काढ. मम्मा, वरत काय तुझं नाही ना? दादा तिकडे गेला. किती काय लागलाय तुझ्या दादाला?
हे घे टोपली, डोक्यावरती घेऊन चल.
मम्मा.
हां चला बघू. <laughs> भाजी घ्या भाजी. काय म्हणायचं बघू पुन्हा.
बाबा.
थांब की. हा नान घेते, राहू दे राहू दे. काय पेरू?
आणि इथं बघू शकता आता डहाळे तर काही धुवायची गरज नाही, शेंग वगैरे धुवून नीट करून ठेवली होती. सगळं थोडं थोडं असल्यामुळं.
होय होय. काय झालं?
आता हुरडा, ऊस आणि काय राहिलो, डहाळे.
डाळी.
हां, आता ते वरणं टाकायचे, भाजी भाजून टाकू नंतर. डहाळे भाजून घेतले, हुरडा पण घेतलाय भाजून आणि बोर आणि ऊस तर परत वरणं टाकणार आहे. हे थोडंसं बारीक करणार आहे नॉर्मल, भाजी शिजल्यानंतर टाकायचं. आहे की नाही आत्ती? चहा शिजलाय आता, आधी चहा घ्यायचा आणि मग लागायचं.
सगळी थोडी थोडी भाजी म्हटलं तरी भरपूर भाजी होती नाही का. <laughs> आणि भोगीच्या भाजीची मजा काही वेगळीच असते. <laughs> एवढा छान असा खमंग वास येत होता भाजीचा की काही विचारूच नका. <laughs> मस्त बनली होती हा. आणि इकडं आत्तींची तोपर्यंत खण पुजून घ्यायची तयारी चालू आहे. भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आहे की नाही. <laughs>
हो हो, पोळलं की.
कोण आहे?
संक्रांतीचा आदला दिवस म्हणजेच भोगीचा सण. <laughs> आणि आजच्या दिवशी आपण तीळ लावलेल्या खमंग अशा बाजरीच्या भाकरी आणि सर्व प्रकारच्या भाज्या मिक्स केलेली भाजी, अर्थातच भोगीची भाजी बनवतो. आणि ह्याचा खूप मान आहे. ज्यावेळेस इंद्रदेवाने धर्तीवर उदंड प्रकारचे पिकं पिकावीत म्हणून प्रार्थना केली होती आणि त्या प्रार्थनेसहित त्यांनी ही पिकं वर्षानुवर्ष पिकत राहावीत म्हणून भोगीची प्रथा सुरू केली आणि तेव्हापासून आपल्याकडे ही भोगीची पद्धत सुरू आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे, हिवाळ्यात सर्व प्रकारच्या भाज्या उपलब्ध असतात. शेतीला जसा की नवीन बहर आलेला असतो. <laughs> आणि आजच्या दिवशी आपण बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी खातो. ह्याच्यामुळे खूप मोठा शरीराला आपला फायदा होतो, म्हणजेच आपल्या शरीराला उष्णता मिळते आणि ह्या उष्णतेची आपल्या शरीराला खूप जास्त गरज असते आणि जेणेकरून आपलं शरीर वर्षभर पुढील काम करण्यासाठी तयार राहतं, हो की नाही. <laughs> आणि आजच्या दिवशी पाण्यात तीळ टाकून आंघोळ करायची असते, त्यानेही शरीराला आपल्या खूप ऊर्जा मिळते. आणि इथं तुम्ही बघू शकताय आपले खण तर पुजून झालेले आहेत बरं का. आणि हे बघा विठ्ठल रुक्मिणीचा फोटो आहे, तर दरवर्षी आम्ही असाच फोटो ठेवून पूजा करतो. इथं चुड्याचे दोन जोड आम्ही पूजलेले आहेत, एक देवासाठी आणि एक आजत सासूबाईंच्या नावाचा असतो तो. आणि तुळशीचा जो आहे तो आम्ही बाहेरच पूजा केलेली आहे.
मम्मा,
काय म्हणते?
मी कशी दिसते?
कशी दिसते बघू, कशी दिसते?
छान दिसते.
हा मस्त दिसते, छान. पण चिंटुकलीला आमच्या झोप यायला लागले वाटतं जास्त, हाय ना? <laughs> बर बर झोपा, मी आजी आम्ही जेवण करतो, हाय की नाही? आता जेवण करायचं.
मग पुन्हा होतो ना.
हो, कुठं जायचं आहे आपण?
पप्पी चालल्यावर.
कुठं?
पप्पी चालल्यावर.
कुठं जायचं आहे तुला?
सायकल आणायला.
सायकलाने जायचं आहे? बरं बरं. <laughs> बसलो आता आम्ही जेवायला. बघ आत्ती <laughs> भूक लागली आता. अगो बाई, लाईटच गेली की. दिदू इन्व्हर्टर चालू करते का बाळा? हां असता ये ना, ये ना, प्लीज प्लीज प्लीज. हां पळत जाऊन लगेच आहे, मी मांडीवर घेते की तुला. बरं उठ तरी मला जाऊ दे मग. उठतीस का? मी जाते. आली आली लाईट आली. <laughs> दिदूच्या मनासारखं झालं की लाईट आली, दिदूला जायला लागलं नाही आहे की नाही. बघू बघू. <laughs> झोप झोप झोप. <laughs> तर कसा वाटला आजचा भोगीचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.